नमस्कार, Anksutr या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपण संख्याशास्त्राबद्दल बऱ्याचशा गोष्टी आपण इथे नमूद केल्या आणि आपण एक ते नऊ अंकाबद्दल मी वेगळी वेगळी माहिती दिलेली आहे. आजच्या या एपिसोडमध्ये मी आपल्याला दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं जाईल या विषयावरती आपण बोलणार आहोत. यावर्षी दोन हजार सव्वीसची बेरीज ही दहा होते. दोन अधिक शून्य अधिक दोन अधिक सहा बरोबर दहा. दहावर येणारे शून्य, जे हे एकवर येणारे जे शून्य आहे ना, ते खूप मोलाचं आहे यावर्षी. कारण का की जेव्हा जेव्हा एकवर शून्य येतं तेव्हा तेव्हा प्रगतीचा टप्पा उत्तम तऱ्हेने गाठला जातो आणि जेव्हा जेव्हा दोनवर शून्य येतं तेव्हा हळवेपणा वाढतो आणि दुःखाचा डोंगर निर्माण होतो. आणि गेल्या वेळेस म्हणजे दोन हजार वीसला आपण हा अनुभव करोनाच्या माध्यमातून घेतलेला आहे. आता मात्र तसं काही नाही आहे. आता उलट दोन हजार सव्वीस साल आहे आणि त्याची बेरीज दहा येते, तर त्यामुळे एकवर येणारे शून्य हे आपल्याला खरोखरच सर्वांना, पूर्ण जगाला लाभदायक ठरणार आहे. आता आपण हे बघूया की कुठल्या कुठल्या क्षेत्रात कशी प्रगती होईल. तर शेअर मार्केट आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, ह्याच्यात खूप उत्तम तऱ्हेने उच्चांक गाठला जाईल. तसंच सोन्या चांदीचे भाव वाढतील. त्याचप्रमाणे माणसाची मनस्थिती मात्र जी दिवसेंदिवस आपण उत्साही आनंदी म्हणतो ना, तर स्ट्रेस, त्रास किंवा मनस्ताप हा वाढत राहील, कारण ह्याच्यावरती इलाजच नाही. एकवीसशे साल जेव्हा येईल ना तेव्हा कुठे माणसाची मनस्थिती हळूहळू हळूहळू सुधरत जाईल. मात्र आता जास्तीत जास्त माणूस हा सहनशीलतेकडे तो सहनशील होतच नाही आहे, उलट त्याला होणारा मानसिक त्रास, मनस्ताप तो जास्त मनाला लावून घेतो. पण एक आहे, एक आनंदाची गोष्ट अशी आहे की असं काही जरी असलं तरी पण वातावरण आनंदी राहील आणि विशेषतः राजकारणाकडे तरुण वर्ग आकर्षित होईल. तसंच सीमेवरती चकमकी वाढतील, पण तरीही आपला भारत, चायना, रशिया आणि अमेरिका ही राष्ट्र खूपच प्रगतीच्या वाटेवर राहतील. आता आपण बोलणार आहोत मूलांक एक वरती. ज्यांची जन्मतारीख एक दहा एकोणीस अठ्ठावीस आहे अशांना हे वर्ष अतिशय उत्तम जाईल. कारण का तर आपल्या पूर्ण ह्याची म्हणजे दोन हजार सव्वीसची बेरीज ही दहा होते आणि दहा म्हणजेच एक, एकचं प्रभुत्व जास्त असेल तर त्यामुळे एक दहा एकोणीस अठ्ठावीसवरती एकचं प्रभुत्व आहे. एकचं प्रभुत्व म्हणजेच रवीचं प्रभुत्व आहे आणि त्यामुळे हे जे साल आहे हे ज्यांची जन्मतारीख एक दहा एकोणीस अठ्ठावीस आहे त्यांना ते अतिशय उत्तम जाईल. मात्र अशा लोकांनी निर्णय घेताना खूप विचारपूर्वक घ्यावेत, कारण का घाईघाईत निर्णय घेऊ नयेत. मानसिक स्वास्थ्य जपावं, खूप घाई गर्दी आणि धावपळ टाळावी, कारण का तर मानसिक आणि शरीर ह्याचा एक समतोल साधला तर आपण आनंदाने जगू शकतो. तर तो भाग आपण अजिबात विसरता कामा नये. तसंच व्यवहारात जमीन, त्याचप्रमाणे काही आर्थिक गोष्टी ज्या काही मोठ्या प्रमाणावरती करायच्या असतील तर त्या खूप जपून कराव्यात, काळजीपूर्वक कराव्यात. आता आपण बोलणार आहोत मूलांक दोन विषयी. ज्यांची जन्मतारीख दोन अकरा वीस एकोणतीस आहे अशांचा मूलांक दोन असतो. अशांनाही दोन हजार सव्वीस हे साल उत्तम जाईल आणि त्याचं कारण एक हा दोनचा अतिशय जवळचा मित्र आहे आणि दोन ह्या लोकांना एक आनंदाची गोष्ट म्हणजे ह्यांच्या आयुष्यात ह्या वर्षी प्रवासाचे योग खूप येतील. तसंच नोकरीत बदल, तसंच काही लग्नाच्या काही गोष्टी किंवा लग्न जमत असतील तर त्यांचे विवाह जमतील आणि भावनिक नात्यामध्ये अडकताना मात्र विशेष काळजी घ्यावी, कारण दोनमध्ये खूप उत्कंठा असते, त्यांना खूप भावनाशील असतात ही माणसं, तेव्हा कधी कधी फसण्याचे योग असतात. म्हणून त्यांनी यावर्षी जरूर आपल्या भावना जपूनच काही जी पुढची पावलं असतील ती उचलावी. तीन मूलांक हा ज्याची जन्मतारीख तीन बारा एकवीस तीस आहे अशांचा मूलांक तीन असतो. तीन हा गुरुचा अंक आहे आणि गुरुचा अंक असल्यामुळे एक आता जे वर्षाचं आपलं वर्ष चाललेलं आहे दोन हजार सव्वीस त्याचा त्याची जी बेरीज येते ती दहा येते, दहा बरोबर एक येते आणि एक आणि तीन हे अतिशय मित्र आहेत. तर त्यामुळे रवी आणि गुरुचं जे नातं आहे ते खूप जवळचं असल्यामुळे तीन हा अंक तीन ह्या मुलांकाला हे वर्ष अतिशय चांगलं जाईल. तीनमध्ये सांगायचं तर एक आहे की ज्यांना ज्यांना काही नवीन संधी मिळतील त्याने त्या संधीचं मूल्यमापन करू नये, येणारी पहिली संधी घ्यावी आणि त्या संधीचं सोनं करावं. तसंच प्रेमात किंवा अतिपरिचयात वाहून जाऊ नये. नव्या ओळखी होतील, मित्र मैत्रिणी येतील, पण सगळ्यांवर विश्वास ठेवून कुठेही फार विश्वास दाखवून दाखवू नका, नाहीतर फसगत होण्याची शक्यता जास्त आहे. आर्थिक बाबतीत बघायला गेले तर ह्या वर्षी शेअर्स तसंच नवीन जागा, जागेत पैसे अडकवणे ह्या गोष्टी केल्या तर त्या खूप फलदायक ठरतील. आरोग्याबाबतीत पोटाचे त्रास तसंच मानसिक स्थिती, कळलं का नाही, मानसिक स्थिती ही खूप जपावी लागेल, कारण बुद्धिवादी माणसाला कामांचा बोजा जास्त असतो आणि ही बुद्धिवादी हा अंक आहे, तर त्यामुळे सर्व्हिसमध्ये किंवा नोकरीत होणारा मानसिक दबाव आणि घरगुती काही समस्या याच्यामधनं तुम्हाला काहीतरी तोडगा आणि निश्चितपणे एक मार्ग काढावा लागेल. तर त्या तो मार्ग काढताना अजिबात बिचकू नका आणि व्यवस्थितशीर मार्ग काढून तुम्ही पुढे सरका. आता आपण मूलांक चार विषयी बोलणार आहोत. ज्यांची जन्मतारीख चार तेरा बावीस एकतीस आहे अशांचा मूलांक चार असतो. मूलांक चार म्हणजे हा हर्षलचा अंक आहे. एक आणि चारचं अतिशय सख्य आहे, म्हणजे एकाला पुढे आणावा आणि दुसऱ्याला लपवावा असा असा तो खूप मोठा संयोग त्या दोघांच्या बाबतीत होतोय. आणि ही माणसं जरी अबोल असली तरी पण ह्या वर्षात ही उत्तम काम करतील, आपापल्या क्षेत्रात उत्तम काम करतील आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स, इंजिनियर, संशोधन ह्या कार्यात यांचा नावलौकिक होईल यावर्षी. तसंच आर्थिक स्थितीही यांची चांगली राहील. उत्कर्षासाठी एकतर झोप कमी करावी, कारण आळशीपणा हा यांचा एक दुर्गुण आहे आणि आळस काळ झटकून त्याने सकाळी लवकर उठून आपल्या आयुष्यातले दोन तास वाचवावेत, म्हणजे ते निश्चितपणे यशाकडे वाटचाल करतील. ज्यांची जन्मतारीख पाच चौदा तेवीस आहे अशांचा मूलांक पाच असतो. पाच हा असा एक अंक आहे की तो मध्य साधणारा अंक आहे आणि तो दोन्हीकडल्या दोन्ही अंक दोन्ही साईडच्या अंकांना तो समजावून घेणारा अंक आहे. यांना शत्रू नाही आहे. ह्या विशेष म्हणजे ह्या अंकाला शत्रू कोणी नाही आहे, पण हा अंक अतिशय बुद्धिमान आहे आणि ह्याची बुद्धिमत्ता आणि मानसिक स्थिती याचा समन्वय साधला तर ही माणसं खूप काही मोठं काम करू शकतील. विशेषतः राजकारणात सल्ला देणं, सल्ला मसलत करणं, तसंच नोकरीत, उद्योगधंद्यात ही माणसं आपली यावर्षी उत्तम प्रगती करू शकतील. नव्या कामाची, नव्या कार्याची सुरुवात जर यांना करायची असेल तर हे वर्ष दोन हजार सव्वीस अतिशय यांना उत्तम जाईल. आणि मुळात काय की आपल्याला जर समजा नवीन उद्योगधंदा करायचा आहे किंवा आपल्याकडे नोकरी आहे पण आपल्याला त्या नोकरी सोडून उद्योगधंदा करायचा आहे, तर अशा वेळी अशा लोकांनी मात्र पूर्ण जन्मतारखेचा विचार करावा. आपला भाग्यांक काय आहे, आपला मूलांक काय आहे आणि आपला नावाची स्पंदनं काय आहेत, ह्या एकूण विचार करून चांगल्या एका संख्याशास्त्र तज्ज्ञाचं मार्गदर्शन घेतलं तर त्यांना त्याचं उत्तर जरूर मिळेल. पाचच्या बाबतीत आणखी एक सांगायची गोष्ट म्हणजे त्यांनी गुंतवणूक ही विशेष म्हणजे जमिनी आणि सोन्यात करावी. आरोग्याबाबत मज्जातंतूचे विकार, त्याचप्रमाणे डोकेदुखी, स्पॉन्डिलिसिस ह्या आजारावरती त्यांनी त्वरित उपाय करून त्याच्यावरती औषध उपचार करावे. ज्यांची जन्मतारीख सहा पंधरा चोवीस आहे अशांचा मूलांक सहा असतो. हे वर्ष विशेष करून सहा मूलांक असलेल्या लोकांना आर्थिक बाबतीत अतिशय चांगलं जाईल. नाट्य सिने क्षेत्रातील जे कलाकार आहेत त्यांना काही पारितोषिकं किंवा त्यांचा यथोचित सत्कार होईल, तसंच त्याप्रमाणे त्यांना धनलाभही होईल. अशा लोकांनी मात्र एक काम करावं की प्रेम प्रकरणं किंवा अति मानसिक गुंतवणूक ही टाळावी, कारण त्यातून खूप पश्चातापाची वेळ येऊ नये आणि त्यातून ती वेळ न येऊ यासाठी त्याने आपल्या मनाला कुठे आवरावं, कुठे थांबावं याचं भान ठेवावं. ज्यांची जन्मतारीख सात सोळा पंचवीस आहे अशांचा मूलांक सात असतो. अशी माणसं ही खूप मुळी असतात. ह्यांची मानसिक स्थिती ही कळायला खूप वेळ लागतो, पण एकचा आणि ह्यांचं खूप जमतं. तर त्यामुळे हे येणारं साल जे आहे दोन हजार सव्वीस हे सात अंकाला जसं लहान मुलाचं आपण बोट धरून चालतो ना, तसं ते तो सातला हा एक अंक सांभाळणार आहे. आणि त्याप्रमाणे बघायला गेलं ना तर सातचे जे काही संबंध आहेत एकशी, म्हणजे विशेषतः एक दहा एकोणीस अठ्ठावीस ह्या जो जो मित्रवर्ग आहे किंवा सहा पंधरा चोवीस हा मित्रवर्ग आहे, हे ह्या वर्षी यांना खूप सांभाळून घेते. उद्योगधंद्यात, नोकरीत, तसंच तुमच्या नवीन नवीन संधी येतील तेव्हा ह्या लोकांना ते संधी देतील. ज्यांची जन्मतारीख आठ सतरा सव्वीस आहे अशांचा मूलांक आठ असतो. आपण एक ते सातबद्दल बोललो आणि पुढेही बोलणार आहोत. थोडंसं बोलायला खेद वाटतो पण इलाज नाही. आठवाल्यांनी खूप स्वतःला बंधनं घालावीत असं नाही, पण एक आणि आठ यांचं फारसं जुळत नाही. तर त्यामुळे हे वर्ष या लोकांनी परिश्रम बराबर प्र परिश्रमाबरोबर आपल्या बुद्धीचाही चांगला उपयोग करावा. हट्टीपणा, मानसिक स्थिती सतत स्वतःची सांभाळणं, स्वतःच्या मनाला गोंजारणं हे टाळावं आणि वस्तुस्थितीला सामोरं जावं. तर अशा लोकांनी पैसेही खर्च करताना वाटेल तसा खर्च करू नये. पैसा पैसा प्रत्येक पैशाची काहीतरी एक वेगळी किंमत आहे आणि पैसे आपले जपून वापरावे. तसंच दानधर्म करतानाही ह हरिश्चंद्राचा अवतार आणू नये, कारण हरिश्चंद्राचा अवतार आणला तर आपले दोन्ही खिसे रिकामे होतील. म्हणून भावनिक आणि अति संवेदनशील राहू नये, तर मेहनत, आळस दूर करावा, मेहनत करावी आणि जसे जे मिळेल ते काम करावं की ज्यातून आपण चार पैसे कमवू शकू. ज्यांची जन्मतारीख नऊ अठरा सत्तावीस आहे अशांचा मूलांक नऊ असतो. हा मूलांक मंगळाचा आहे आणि रवी आणि मंगळ हे तसे मित्र आहेत. आणि एकचा हा जो नऊ मित्र आहे ना, हा मित्र म्हणजे असा तसा नाही आहे, तर तो वेळेप्रसंगी र एकला खांद्याला खांदा लावून लढणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रसंगात नऊ अंकाला एकची जी काही मदत होणार आहे यावर्षी ही खूप मोलाची होणार आहे. कळलं का नाही? विशेषतः करून आपल्या सरहद्दीवरती ज्यांच्या जन्मतारखा नऊ अठरा सत्तावीस असेल हे विशेष शौर्य दाखवतील आणि खंबीरपणे आपल्या देशाचं संरक्षण करतील. त्याचप्रमाणे नऊ अठरा सत्तावीस असलेली आपल्या या समाजातली जी माणसं आहेत त्यांनी मनावर थोडा काबू ठेवावा. राग राग हा सगळ्यांनाच असतो, परंतु रागाचं परिणाम हे शक्तीत रूपांतर त्याचं करू नये, तो त्रास शेवटी आपल्याला भोगावा लागतो. हे ही खबरदारी या लोकांनी जरूर घ्यायला पाहिजे. तसंच रक्तदोष, रक्ताचे विकार यापासून काळजी घ्यावी, कारण उष्णता वाढणार आहे यावर्षी, तर उष्णतेच्या विकाराला जास्त नऊ अंकाची माणसांना त्रास होऊ नये म्हणून ही एक छोटीशी प्रेमाची सूचना. आता आपण एक ते नऊ मुलांकाच्या विषयी माहिती घेतली आणि आज आपण ज्या गोष्टीबद्दल बोललेलो आहोत ते दोन हजार सव्वीसबद्दल, तर ही माहिती आपण या माहितीचा चांगला उपयोग करा. मी सांगितलेला सल्ला नव्हे पण सूचना आपण पाळा, तर खरोखरच त्या आपल्याला खूप मोलाच्या ठरतील. Numerology बद्दल असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.